One two three start. आहे बेगीन कर, आहे बेगीन कर. स्टार्ट. नमस्कार युट्यूब परिवार. तर आज आहे पंधरा ऑगस्ट आणि पंधरा ऑगस्ट संपली की आपल्या सोमवारी येते ती म्हणजे नारळी पौर्णिमा. आणि आम्ही नारळी पौर्णिमेचा शूट करायला चाललोय बंदरावरती. म्हणजे असं प्रॉपर गाणं ते असणार नाही, फक्त रील असणार आहे. ते हिच्या इन्स्टा I डीवर आणि माझ्या इन्स्टा I डीवर आणि तुम्हाला माझ्या युट्यूबच्या शॉर्ट्सवर तुम्हाला बघायला भेटेल. तर आम-, ही माझी बहीण आहे, मस्त अशी रेडी होऊन तयार आहे. लुक बघू शकता तुम्ही हिचा, गोल्फी. हा, तर या दोघी आमच्या मॉडेल असणार आहे. एक तर ती मॉडेल आहे, ती मोठी बहीण, आणि ही क्यूट पर आमची. तुम्ही गेल्या वर्षी पण हिला बघितलं असेल आमच्या व्हिडिओमध्ये. आई कर, कसं वाटते तुला? आज त्यांचा शूट आहे आपला. काय तुला माहित नाही आज यांचा यांचा शूट आहे, त्यांना माहितीच नाही त्यांचा आहे. इथे आमच्या जरा बंदरावरची तयारी चालू आहे. बघा सर्व रेडी आहे इकडे जायला. आणि आमचं हे सर्व सामान, सोन्याचा नारळ, प्लेट. Okay perfect. अशीच येऊ दे. बस बस, okay done. One two three start. Okay done. तर आता मी निघालोय बंदरावरती शूट करायला राहिलेला आपला. तर हे सर्व आहे, चला जाऊया आता भेटूया बंदरावरती.
प्रेसी शर्मा वाटते हिला, हिला शर्मा वाटते.
आता नदी गेले.
नाही, हे बघ, हे बघ, आता रोड आहे मेन. आता आता मेन तिला शर्मा वाटेल बघा.
असं माणसां असं
ठीक आहे, आता तू कोणच कॅमेरा ठेवी इथं, तुला तोंड बघायचं कसं सर.
मामाला चांगलं.
हाय गाईस, आम्ही आता बंदरावर आलेलो आहोत. आता आम्ही शूट करू.
ये पुढचा रिलेला.
हो.
हो.
हाय गाईज, मी प्रेसी होता. जसं तुम्ही माझ्या ग- गेले व्हिडिओला आणि पौर्णिमेच्या व्हिडिओला लाईक केलेलं, तसं या व्हिडिओला पण लाईक शेअर करा आणि होप तुम्हाला या व्हिडिओ लय आवडेल.
ओके, सांग तिला पोच.
आता मला
हम्म, तशीच रे. आता थांब, काढतो तुला.
तू दोन फोन, दादा दोन फोन का?
स्टार्ट. ओके. हा, असंच कर. चल, फायनल घेतो. जमेल तिला.
बाय.
ती काय करते? कर कर प्रावी, कर. हा कर. ती बघ हे करते ती. तिचा कावला उडते. हा, तिला ही जमेल.
ही आमची प्रावी लईच मस्तीखोर, काहीतरी एक्स्ट्रा मस्ती.
रक्षाबंधन, हॅपी रक्षाबंधन.
तरी भूक नाही लागत. इथे आल्यावर मगाचपासून सगळं संपवत चाललं. आता दहा समोसा पाव सांगितले, आता बघूया.
बॉटल थंड्याची संपली येते.
काय तीन
तर ओके, आता संध्याकाळची वेळ झालेली आहे.
चीज करावे.
आता आमचा आमचा शूट झालेला आहे आमचं कंप्लीट. तर आम्ही घरात जातो आणि बघूया कोणते कोणते अजून बरे बरे रील्स किंवा शॉर्ट्स आम्हाला भेटतात.
ओके, तर इथे आमचा हॅपी वाला ब्लॉग नारळी पौर्णिमेचा संपलाय. लय अंगवास दुखत आहे बाबा, लय बाबा, खरं सांगतो, आईच्या गावात सोन्याचा नारळ. बाय बाय, भेटू आता नारळी पौर्णिमेला.
Bye, see you in the next vlog.
हा, भेटू आता नारळी पौर्णिमेला गावांच्या व्हिडिओ मध्ये. Bye bye.
या व्हिडिओला जास्तीत जास्त प्रेम द्या.
ऐकलं कसं करा.
हे तू बोल, तू बोल, तू बोल.
अरे खंडू देवाचा.